नमस्कार, आपण पाहत आहात Vedha Majha News. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाची पाचोरा शहर नूतन कार्यकारिणी जाहीर. आज दिनांक तेरा जुलै रोजी पाचोरा शासकीय विश्रामगृह येथे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाची बैठक संपन्न झाली. यावेळी नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी नवीन सदस्यांना नियुक्तीपत्र देत सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ प्रदेशाध्यक्ष माननीय वसंतराव मुंडे, राज्य संघटक माननीय संजय भोकरे, राज्य महासचिव माननीय डॉक्टर विश्वासराव आरोटे, राज्य कार्याध्यक्ष प्रवीण सपकाळे, खानदेश विभागीय अध्यक्ष किशोरजी रायसाकडा यांच्या मान्यतेने ही निवड करण्यात आली असून दिलीप पाटील यांची पाचोरा तालुका उपाध्यक्षपदी, मुजम्मिल शेख भडगाव शहर शहराध्यक्ष पत्रकार हल्ला कृती समिती, जावेद शेख पाचोरा पत्रकार हल्ला कृती समिती उपाध्यक्षपदी, स्वप्नील कुमावत यांची पाचोरा शहर उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली असून यावेळी खानदेश विभागीय अध्यक्ष किशोरजी रायसाकडा, खानदेश विभागीय कार्याध्यक्ष अब्रार मिर्झा, खानदेश विभागीय उपाध्यक्ष भुवनेश दुसाने, खानदेश विभागीय संपर्क प्रमुख राकेश सुतार यांच्या हस्ते नवनियुक्त पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र देत सत्कार करत निवड झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना पुढील पत्रकार व सामाजिक हिताच्या कार्यात शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी जळगाव ग्रामीण जिल्हा अध्यक्ष नागराज पाटील, उपाध्यक्ष नंदकुमार शेलकर, पाचोरा तालुका अध्यक्ष प्रवीण ब्राह्मणे, शहर अध्यक्ष राजेंद्र खैरनार तसेच सामाजिक कार्यकर्ते ज्येष्ठ पत्रकार अनिल आबा येवले हे सर्व उपस्थित होते.